हा, डॅडी आहे, डॅडी पिग आहे ना.
Happy birthday. Thank you, thank you, thank you.
Ram Ram मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये.
शॉपिंगला चालली.
तर आज आहे 5 एप्रिल आणि उद्या शिवशंभूचा बर्थडे आहे, तर त्यासाठी थोडी खरेदी करायची आहे म्हणून आम्ही आले मॉलमध्ये.
आणि आता धीरजराव जे आहेत ते बँकेत गेलेत, काहीतरी काम आहे त्यांना. तोपर्यंत मग मी मुलींना घेऊन आलेली आहे मॉलमध्ये. तर आता आम्ही खाली, थांब थांब, नाही नाही, इकडून नाही जायचं आपल्याला, इकडून जायचं आहे. तर आता आम्ही थोडंसं काहीतरी सामान जे आहे ते बघतो. मला थोडं किराण्याचं सामान पण घ्यायचं आहे स्टार बाजारमधून, तर मग मी ते बघते, तोपर्यंत धीरजराव पण येऊन जातील. चला चला. असं शंभा, हे बघ. हाय. चल चल, आता इकडे जायचं आपल्याला आतमध्ये. चल शंभू, इकडे आतमध्ये जायचं. Okay, ready ready, चलो फिर.
तर माझं जे थोडंफार सामान घ्यायचं होतं तर ते मी घेऊन घेतलं आणि धीरजरावांना यायला अजून थोडा उशीर आहे, तर मुलींना थोडा टाईमपास व्हावा म्हणून मग म्हटलं खेळण्याच्या सेक्शनकडे न्यावं. आणि शंभूजी होती तर तिला अशी ही ट्रॉली जी आहे तर ती ढकलायला खूप मज्जा येत होती.
बॉटल्स, डायनासॉर आहे बघ, पिंक कलरचा. टेडी किती घेते? ऑलरेडी केवढे सारे टेडी आहेत. शिवाला डॉल पाहिजे ती. शंभू, तुला डॉल पाहिजे? कुठली डॉल पाहिजे? छोटू मोठू? मोठं कुठला? ही वाला, पिंक वाला? काय पाहिजे? वंडर डॉग येतो, वंडर डॉग. हे बघ इथे वंडर डॉग, पण ते छोट्या बेबीसाठी आहे, तुझ्यासाठी नाही आहे ते. तो आता मोठा बेबी आहे ना.
तर आम्ही सामान घेतलं आणि ते तिथंच एका साईडला ठेवून दिलं लॉकरमध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे थोडं मॉल फिरण्यासाठी. असं आमचं ठरलं की बघू आता मुलींना कपडे किंवा खेळणे जे पाहिजे असतील तर ते आवडले इथे तर मग इथे घेऊन घेऊ. तर आधी सगळ्यात आम्ही गेलो मदर केअरमध्ये.
ते हाय चेअर आहे ते जेवा करायला. चल. स्ट्रोलर आहे ते, ते टॉय नाही आहे, ते उशी आहे ते. ठेव.
वरती बसलाय जॉर्ज.
कुठं?
ते बघ.
हां, पेपा पेपा पिग आहे ना.
जॉर्ज. मग ते बघ पेपा.
त्यांना बघून घेऊया. तिने बघा काढला.
मग पेपा दाखव ना. जॉर्ज पेपा. हा पेपा दाखव.
हो, हे काय इथं पण आहे बघ, हे काय इथं पण आहे बघ.
मम्मी पीक.
नाही, पेपाच आहे ती पण. हे बघ.
नाही, मामी पीक आहे.
अगं पेपा आहे बापू ते.
नाही, मम्मी. हे बघ. हे कोण आहे?
पेपा.
हे बघ डॅडी. हे बघ डॅडी.
डे डे. हा
हे बघ डॅडी. हे बघ डॅडी. नाही, ग्रँडमा आहे.
हा, ग्रँडमा डॅडी आहे, डॅडी पिग आहे ना.
मग डॅडी आहे.
चला ठेवा आता, चला.
ते बघ. मम्मा एकच घेऊ मी.
तर या शॉपमध्ये अफोर्डेबल प्राईसमध्ये असं काही मिळालं नाही, म्हणून मग आम्ही आता पुढे निघालो आहे परत दुसऱ्या शॉपमध्ये.
पळ पुढे पळ. हे बघा इथं पण आहे मी अँड मॉम्स. इथं पण हे बघा, इथं छान छान ड्रेस आहे बघा. ड्रेस बघता का? हा ते तर आहेच.
टॉय टॉय बघ.
सेल आहे ना, सेल आहे, सेल. बाबू ड्रेस बघू आधी आपण.
मग टॉय बघू.
हो
दीदी हे बघ. दिखाव ना. प्लीज मम्मा. दादा. हे पाहिजे.
तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघ.
आरशात बघ ना, ए येड. हे बघा Peppa Pig, so many Peppa Pigs ना.
नंतर आम्ही परत अजून दुसऱ्या एका शॉपमध्ये आलो आणि तिथे खूप साऱ्या सॉफ्ट टॉयच्या व्हरायटीज अवेलेबल होत्या, पण जी प्राईज होती ती खूप जास्त होती. आणि ही जी इथे शंभूला ही स्कूटर दिसली तर तिला सुरुवातीला चालवता येत नव्हती, म्हणून मग तिचे डॅडा जे आहेत तर तिला हेल्प करतायत स्कूटर कशी चालवायची त्याच्यामध्ये.
सगळ्या गोष्टी आहेत ना इथे.
इथं तिची डॉल बी आहे बघ.
कुठे दोन?
ती बघ.
दीदी, आम्ही काय करत चालली? दीदी, हे बघ, आम्हाला चालली. हे बघ. इथे काय बघ.
ते बॅग्स आहे.
काय? मम्मा, इथं कॅन्डी आहे बघ. काय मम्मा आहे?
गेम.
कोणता? कुठे फेकायचं?
असंच फेकायचं. आला बघ. ओके चला.
No, ich will.
आणि शिवाजी आहे तर ती खूपच छान कुतूहलाने सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करत होती. प्रत्येक गोष्ट ती विचारत होती की हे काय आहे, याला कसं खेळायचं, नेमकं काय आहे हे सांग मला. आणि एवढं एक छान होतं की त्यांनी हट्ट जास्त केला नाही की हे घेच ते घेच म्हणून. म्हणून मग मीही तिला छानपैकी असं फिरू देत होती, सगळ्या गोष्टी बघू देत होती. आणि शंभू मात्र पूर्ण वेळ ह्या स्कूटरवरच खेळत होती आणि आता तिला बऱ्यापैकी स्वतःला ती स्कूटर चालवता यायला लागलेली आहे. शिवा तिला सांगत होती थोडा वेळ मला चालवते, पण ती द्यायचं नाव घेत नव्हती.
शंभू एक राऊंड घेऊ दे दीदी, हळू हळू थांब.
मामा, माझे बॉल पाहिजे. Blue ball.
आणि मग परत आम्ही निघालो पुढच्या भटकंतीला. तर आता आम्ही जाणार होतो फर्स्ट क्रायमध्ये, कारण अजून आम्हाला कपडे जे होते तर ते मनासारखे भेटले नव्हते. मग म्हटलं फर्स्ट क्रायमध्ये आपण चेक करूयात की मिळतात का नाही असं म्हणून, कारण आम्हाला फक्त पार्टीसाठी नव्हते पाहिजे, म्हणजे बर्थडे सेलिब्रेशनसाठीच नव्हतं पाहिजे. आता पुढे येऊन घरामध्ये फंक्शन्स आहेत, तर मग त्याला सुटेबल असे कपडे घ्यायचे होते, जेणेकरून मग ते मला नंतर पण यूज करता येतील. पण तिथेही असे व्यवस्थित असे कपडे भेटले नाही. मग मुलींना तिथे फर्स्ट क्रायमध्ये हा थोडा प्ले एरिया होता, तर तिथे थोडा वेळ खेळू दिलं आणि मग निघालो आम्ही पुढे.
हळू. चला. चला, आले डॅडा.
आणि मग एवढा वेळ फिरून आम्हाला जे पाहिजे ते मिळालं नाही. मग शेवटी आम्ही ठरवलं की आता जेवण करायचं, म्हणजे लंच टाईम झालेला होता, सकाळी ब्रेकफास्ट करून निघालेलो, पण आता भुका लागलेल्या. तर मग आता इथं ऑर्डर देऊन आम्ही वाट बघतोय आणि ठरवलं की आता इथून जेवण करायचं आणि आपल्या आपल्या स्ट्रीट मार्केटवर जायचं, म्हणजे आपल्या आपल्या जवळच्या दुकानांमध्ये जायचं, जिथे आपल्याला नेहमी जे जे कपडे असतात आपण तिथून घेतो, तर तिथं मिळून जातील म्हणून. आणि इथे मुलींनाही समजवलं म्हणून त्याही समजून गेल्या. आणि मग त्याच्यानंतर आम्ही छानसं जेवण केलं आणि मुलींना खायची होती पावभाजी, तर त्यांच्यासाठी स्पेशल पावभाजी पण ऑर्डर केली. आणि मग त्याच्यानंतर थोडी आईस्क्रीम खाल्ली आणि मग आम्ही गेलो जो बाहेर मार्केटमध्ये कपडे घेण्यासाठी.
A few hours later.
आणि आता झाली आहे रात्र आणि रात्रीचे जवळपास 12 वाजत आलेले आहेत.
तुझ्या स्ट्रॉबेरी केक माझ्या चॉकलेट केक आहे. नाही, गरम आहे. गरम नाही, थंड आहे, थंड. काही नाही आहे, गरम आहे मला.
तर आता आमची तयारी चालली आहे ती बड्डे ब्रिंगिंगची. तर आता रात्री 12 वाजता आम्हाला केक कापायचा आहे, तर आता त्याची तयारी आम्ही करतो आहे.
काय म्हणणार? Happy birthday, दीदी. दीदी.
Happy birthday. Thank you, thank you, thank you.
माझी
Strawberry cake पाहिजे.
शंभूसाठी स्ट्रॉबेरी केक, शिवासाठी chocolate cake. Wait, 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 हा. ते गरम होऊन जाईल बाबा, म्हणून नाही.
उकडा.
Happy
Happy
birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shivanya. Happy birthday to you. बस बस, तसं ते खाऊ घालून
birthday, Shambhu. Yeah.
आगर हा हा थांब पहिले आगर. हा, आता दीदीला. ये, व्हेरी गुड. ठेवा. शंभा, तुझा केक दे बाबा दीदीला.
नाही खाल्लं गेलं पण.
नाही कुठं खाल्ला मग ते तू तुझ्या हाताने खा. खाऊ घाल.
थांबा थांबा.
तर अशा प्रकारे मुलींच्या बर्थडेचं जे ब्रिंगिंग आहे ते आमचं झालेलं आहे आणि छोटंसं सेलिब्रेशन केलं आम्ही. पूर्ण केक आणण्याचं टाळलं, कारण तो केक आता संपत नाही रात्रीचा, म्हणून मग ह्या त्यांच्या आवडीचे जे फ्लेवरचे पेस्ट्री होत्या तर त्या घेऊन आलो, जेणेकरून हे आत्ता संपून जाईल. आणि सेलिब्रेशन जरी छोटंसं होतं तरी मुलींचा आनंद मात्र गगनात मावेनासा झालेला. आणि कळलंच नाही की कधी आमचे हे छोटे छोटे पिल्ले जे आहेत तर ते एवढे मोठे झाले. आता शिवा 5 वर्षाची झाली आणि शंभू 3 वर्षाची झाली. तर असंच त्यांना भरभरून सगळं आयुष्यात जे पाहिजे ते मिळो, एवढीच फक्त ईश्वरचरणी प्रार्थना.
बाय बाय, इकडे बाय बाय करून द्या.